सर्वांना नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. आपल्या समाजाला, घरातील प्रत्येकाला माहीत असले पाहिजे की बौद्ध धर्मात पौर्णिमेचे महत्त्व काय आहे. याकरता आपण हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून बौद्ध धर्मात पौर्णिमेचे महत्त्व काय आहे याची माहिती सर्वांना होईल. बौद्ध धम्मात प्रत्येक पौर्णिमेला विशेष असे अनन्यसाधारण महत्त्व आहे. जगातील बौद्ध राष्ट्रांमध्ये पौर्णिमा श्रद्धेने पाळली जाते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले असता पौर्णिमेला आकाशात मंद वारा वाहत असतो. चंद्राचा आकार पूर्ण वाटोळा असतो आणि त्याचा प्रकाशही आपणाला सुखावत असतो. त्याचप्रमाणे सागराला भरती येते. भरती येणे म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीशी पौर्णिमेच्या चंद्राचा आप, तेज, वायू आणि पृथ्वीचा संबंध येणे. त्याचप्रमाणे ज्या धातूंचे आपले शरीर बनले आहे त्यामध्ये हे सर्व तत्वे असल्याने व आपण पृथ्वीवरच राहत असल्याने प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पृथ्वीवरील प्रत्येक सजीवांचा यामध्ये अंतर्भाव होतो. या दिवशी पृथ्वीवरील गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे व उपोसथ व्रताच्या आचरणाने मानवाला तसेच नैतिक व्यवस्थेला खूपच फायदा होतो. मानवाने कुशल कर्म केले तर मानवाला कुशल फळ मिळते, तसेच ते कुशल फळ मिळण्यासाठी नैतिक व्यवस्थाही कुशल असावी लागते. कर्म हे नैतिक व्यवस्था राखतात, तर कर्म हे मानवांकडून केली जात असल्याने प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मानवांवरच हा भार सोपविला गेला आहे. तेव्हा मानव हाच केंद्रबिंदू असल्याने मानवाने कुशल कर्म केले तर मानवता सुखी होईल. त्यासाठी बौद्ध धम्मातील मध्यम मार्गाने धम्माचरण करणे तितकेच गरजेचे आहे. पौर्णिमेच्या दिवशी त्रिरत्न वंदना, त्रिशरण पंचशील इत्यादी ग्रहण केले जाते. उपोसथ व्रत पाळले जाते. या दिवशी बुद्ध विहारात जाऊन तथागतांना अगरबत्ती, मेणबत्ती लावून पुष्प अर्पण करून पंचांग प्रणाम केला जातो. बौद्ध धम्मातील पवित्र ग्रंथाचे वाचन केले जाते. भंतेकडून धम्मदेसना ग्रहण करून त्यांना भोजनदान, संपत्तीदान केले जाते. शक्य झाल्यास चिवरदान करावे, ते पवित्र मानले जाते. तथागत गौतम बुद्धांच्या शिकवणीमधील धम्म जीवनात सिद्धार्थ गौतमाच्या जन्मापासून महापरिनिर्वाणाच्या अंतिम क्षणापर्यंत पौर्णिमेचाच दिवस कारणीभूत असल्याने धम्मजीवनात बौद्ध उपासक उपासिकांना पौर्णिमेचे महत्त्व अपरंपार आणि अपूर्व असेच आहे. पौर्णिमा म्हणजेच प्रत्येक महिन्याच्या मध्यावर असणारा शुक्र पक्षीय 15वा दिवस होय.
या दिवशी चंद्रमा पूर्ण गोलाकार व प्रकाशमान असतो. पौर्णिमेचा चंद्र म्हणजे प्रसन्न, जागृत, परिपूर्ण जीवनाचे एक प्रतीक म्हणून मानले गेले आहे. सत्कार्य पार पाडण्यासाठी बौद्ध जीवन प्रणालीमध्ये पौर्णिमा हा दिवस पवित्र दिन म्हणून मानला गेला आहे. पूर्ण चंद्राचा प्रकाश स्पष्ट व शीतल असतोच, परंतु शांत व आल्हाददायकही असतो. चंद्रप्रकाशाने शरीराला दाह होत नाही. उलट तो सुखकारक व मन उल्हासित करणाराच असतो. पौर्णिमेला जे पवित्र व मोठेपण प्राप्त झाले आहे, त्यामागे अनेक महत्त्वपूर्ण प्रसंगाचा इतिहास आहे. तो म्हणजे भगवान बुद्धांचे संपूर्ण जीवनचरित्र होय. पौर्णिमेचे महत्त्व निसर्गनिर्मित वातावरणामुळे सिद्ध होते. हवा गतिमान होते. सूर्य व चंद्र यांच्या प्रकाशाचा अन उष्णतेचा लाभ अविरत 36 तास पृथ्वीवरील जीवसृष्टीला मिळतो. त्यामुळे जीवसृष्टीतील एक प्रकारचे उबदार, उत्तेजित वातावरण मानवी जीवनाला, प्राणीमात्राला पोषक असते. पृथ्वी, आप, तेज व वायू या निसर्गाच्या घटकांचा लाभ प्राणीमात्राला उपकारक असल्यानेच प्रज्ञावंत तथागत जगतगुरु भगवान बुद्ध हे बाबासाहेब आंबेडकरांच्या उदात्त शिकवणीमुळेच आपणास लाभले आहे. तथागतांचा जन्म, गृहत्याग, तपश्चर्या, ज्ञानप्राप्ती, धम्मप्रचार प्रसार आणि शेवटी महापरिनिर्वाण पौर्णिमेस घडल्यामुळेच प्रत्येक पौर्णिमा अत्यंत पवित्र मानली जाते. वर्षातील एकूण 12 पौर्णिमेंचे महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमा. या पौर्णिमेच्या दिवशी तथागतांनी उरुवेला येथील निरंजना नदीच्या काठी असलेल्या वटवृक्षाखाली सुजाता नामक नगरश्रेष्ठीच्या कन्येकडून खिरीचे दान स्वीकारून वैराग्य मार्गाची समाप्ती केली. ज्या सोन्याच्या पात्रातून खीर आणली होती ते पात्र नदीच्या प्रवाहात फेकून दिले आणि मला जर ज्ञानप्राप्ती होणार असेल तर ते पात्र नदीच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वाहत जाईल अशी कसोटी लावली आणि खरोखरच ते पात्र प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाऊन काळसर्पाच्या गुहेत बुडाले. त्यामुळे त्यांचा उत्साह द्विगुणित होऊन बुद्धगयेस त्यांनी चिंतन मननासाठी प्रयाण केले. वैशाख पौर्णिमा. लुंबिनी वनात 563 साली शुक्रवार दिनी विशाखा नक्षत्री वैशाख पौर्णिमेला सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला. तो जयंती दिन बौद्ध जगतात अत्यंत पवित्र असा मानला जातो. याच वैशाख पौर्णिमेस सिद्धार्थ गौतमास गया येथे पिंपळवृक्षाखाली 4 आठवडे 4 पायऱ्यांनी चिंतन मनन केल्यामुळे ज्ञानप्राप्ती होऊन ते सम्यक संबुद्धत्व मिळवू शकले आणि वयाच्या 80व्या वर्षी मल्लांची राजधानी असलेल्या कुशीनारा येथे शाल वृक्षाखाली महापरिनिर्वाणपदी पोहोचले.
ज्येष्ठ पौर्णिमा. सिद्धार्थ गौतमाचा विवाह वयाच्या 16व्या वर्षी दंडपाणी नावाच्या शाक्य राजाची मुलगी यशोधरा हिच्याशी झाला. ती आपल्या सौंदर्याविषयी आणि चारित्र्याविषयी प्रसिद्ध होती. सिद्धार्थ गौतमास 20वे वर्ष लागले असताना सर्व प्रकारचे शिक्षण प्राप्त केल्यानंतर त्याला राजा शुद्धोधनाने शाक्यांच्या संघात प्रवेश करण्यास सांगितले. शाक्य संघ पुरोहितांनी शाक्यांच्या असलेल्या संथागारात सिद्धार्थाचा अंतर्भाव करून त्यांच्याकडून सर्व नियमांचे पालन करण्याची शपथ दिली. आषाढ पौर्णिमा. या पौर्णिमेदिनी महामायेच्या कुशीत बोधिसत्व गर्भधारणा रूपाने प्रवेश करतात. या आनंददायी घटनेला गर्भमंगलदिन असे म्हणतात. रोहिणी नदीच्या पाणी वाटपावरून झालेल्या वादाबाबत संघसेनापतीने केलेल्या युद्ध घोषणेस विरोध करून शांततेने प्रश्न सोडवण्याचा सल्ला दिला. परंतु संघाच्या नियमांमुळे शिक्षा म्हणून त्यांनी गृहत्याग केला. बुद्धगया येथे संबोधी प्राप्त केल्यानंतर सारनाथ येथील मृगदायवनात पंचवगीय भिक्खूंना धम्मदीक्षा देऊन धम्मचक्र प्रवर्तन केले. भगवंतांच्या अनुयायांची दोन वर्गात विभागणी होत असे. पहिला वर्ग गृहस्थी अथवा सांसारिक उपासकांचा, तर दुसरा वर्ग भिक्खू संघाचा. संघ ही भिक्खूंची संघटना. भगवंतांनी आपल्या अनुयायांचा एक संघ किंवा मातृभावाने एकत्रित आलेला समुदाय बनविला. श्रावण पौर्णिमा. वाराणसीमध्ये काश्यप कुटुंबात 3 भाऊ होते. ते उच्चविद्या विभूषित कर्मठ धार्मिक जीवन जगत होते. त्या 3 भावांची नावे उरुवेला काश्यप यांचे 500 अनुयायी, नदी काश्यप यांचे 300 व गया काश्यपाचे 200 असे जटिल अनुयायी होते. ते सर्व फल्गू नदीकाठी एकत्रित राहत असे. तथागतांनी एक रात्र उरुवेला काश्यप यांच्याकडे राहण्याची इच्छा व्यक्त केली. काश्यपाने येथे एक नागराज मुचलिंद नावाचा आम्हास येऊन त्रास देत असल्याचे सांगितले. तेव्हा तथागतांनी तो मला त्रास देणार नाही असे सांगून एक रात्र तेथेच राहण्याची परवानगी मिळवली. नागलोक तथागतांचे मित्र असल्याचे काश्यपास माहीत नव्हते. नागराज मुचलिंद याने काश्यपाऐवजी तथागतांचा शांत, प्रसन्न आणि करुणामयी चेहरा पाहून तो नतमस्तक झाला. तो त्यांची पूजा करू लागला. काश्यपाला तो एक मोठा चमत्कार वाटल्याने आणि तथागतांनीच पुढाकार घेऊन काश्यप बंधूंना आर्य अष्टांगिक मार्ग सांगितला. तेव्हा तो प्रसन्न होऊन त्याच्यासहित त्याच्या बंधूंनी व सर्व त्यांच्या असलेल्या अनुयायांनीही धम्माची परिवर्जा घेतली. भाद्रपद पौर्णिमा. श्रावस्तीचे राजे प्रसेनजित यांना तथागत आल्याचे कळले तेव्हा त्याने आपले दुःख, चिंता तथागतांना सांगितली.
तथागतांनी त्यांना धम्म समजावून सांगितला. भगवान बुद्धांची अमृतवाणी ऐकून तो सद्गदित झाला. त्याने तथागतांच्या चरणी आपले मस्तक ठेवून आपल्या कुटुंबासह उपासक झाला. तथागत राजगृह येथे राहत असताना राजा शुद्धोधनास आपल्या मुलाला भेटण्याची इच्छा झाली असता कालुदाईन यास तथागतांकडे पाठविले. त्याने निरोप दिल्यानंतर तथागत आपल्या शिष्यांसह कपिलवस्तू येथे आले. राजा शुद्धोधन आणि महाप्रजापतींनी आपल्या मुलाकडे पाहिले. त्यांचे सौंदर्य, गांभीर्य, तेज पाहून ते थक्क झाले. तथागतांनी मातापित्यास धम्मदेसना दिली आणि यशोधरेस भेटण्यास गेले. तिने त्यांचे स्वागत केले आणि राहुलला वारसा मागण्यास पाठविले असता तथागतांनी राहुलला धम्मदेसना देऊन धम्माचा वारसा देऊन संघात सामील केले. आश्विन पौर्णिमा. भिक्खू संघाच्या वर्षावासाची या दिवशी समाप्ती होऊन संघ धम्म प्रचार अन प्रसारासाठी गावोगावी जाऊ लागले. याचवेळी तथागत न्यग्रोधारामात राहत होते. महाप्रजापती गौतमीने आपली संघ प्रवेशाची इच्छा भगवंतांस सांगितली. भगवंतांनी त्यास नकार दिला. तेव्हा ती अश्रू ढाळीत निघून गेली. परंतु तिचा तो निर्धार कायम होता. जेव्हा तथागतांचे वास्तव्य वैशाली येथील कुटागाराच्या भवनात होते तेथे महाप्रजापतीने आपल्या शाक्य कुळातील 500 स्त्रियांसह मुंडन करून पितवस्त्रे धारण करून तथागता समोर पुन्हा तीच विनंती केली. महाप्रजापतीने मोठ्या अट्टहासाने स्वतःबरोबर आलेल्या 500 स्त्रियांनाही तथागतांस त्यांनीच दिलेल्या व्यावहारिक 8 नियमांस मान्य करून स्त्रियांना संघात सामील करून घेण्यास भाग पाडले. कार्तिक पौर्णिमा. बुद्धांचे संघसेनापती यांचे महापरिनिर्वाण झाले म्हणून या पौर्णिमेस सद्गुणांचे स्मरण दिवस असे म्हटले जाते. या पौर्णिमेस ऋतुपूर्व पौर्णिमा म्हणतात. यावेळी प्रकाशाची पूजा केली जाते. घरोघर असंख्य दीप उजाळले जातात. उपोसथ व्रत करून भिक्खू संघास भोजनदान देऊन त्यांच्याकडून धम्मदेसना ग्रहण केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमा. ब्रह्मसंहपत्तीची विनंती मान्य करून तथागतांनी आपल्या सिद्धांतानुसार असलेली धम्मशिकवण जगाला देण्याचे मान्य केले. अनाथपिंडकाने श्रावस्ती येथील जेतवन सोने भुईवर पसरवून जेत्याकडून घेऊन तथागतांस दान म्हणून अर्पण केले. त्याचप्रमाणे दरोडेखोर अंगुलीमालाला धम्मदेसना देऊन संघात सामील करून घेतले. पौष पौर्णिमा. राजा बिंबिसार याने राजगृह येथे बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. वेळुवन भिक्षुसंघास दान म्हणून अर्पण केले. यावेळी तथागतांनी वेळुवनात 45वा वर्षावास केला. या निमित्त मोठ्या उत्सवाचे आयोजन करण्यात आले. माघ पौर्णिमा.
वैशाली येथील सारंदस्य चैत्य विहारात तथागतांनी स्वच्छ महापरिनिर्वाणाची घोषणा केली. या पौर्णिमेस स्मरणदिन असेही म्हणतात. फाल्गुन पौर्णिमा. शुद्धोधन राजाच्या विनंतीनुसार आणि कपिलवस्तूमधील सर्व नागरिकांच्या सांगण्यानुसार भगवान बुद्धांनी आपले पुत्र राहुल आणि भाऊबंद यांना संघात सामील करून घेतले. अशा तऱ्हेने वर्षाच्या 12 पौर्णिमा भगवान गौतम बुद्धांच्या महत्त्वपूर्ण जीवनाशी अत्यंत निगडीत होत्या. त्याचप्रमाणे धम्मासंबंधीच्या अनेक घटनांचा या पौर्णिमांशी संबंध असल्यामुळे प्रत्येक पौर्णिमेला बौद्ध उपासक उपासिकांनी उपोसथ व्रत पाळून धम्माचरण करावे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कॉमेंट आणि लाईक करून नक्की कळवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बुध्द धम्म चॅनेलला सबस्क्राईब करा. नमो बुद्धाय, जय भीम.